भुसावळ शहरात सत्तर हजारांचा गुटखा जप्त, भुसावळ बाजारपेठ पोलिसांची दोघांवर कारवाई. भुसावळ शहरातील जामनेर रस्त्यावरील शनिवारी सायंकाळी गुटख्याची वाहतूक सुरू होती. ही माहिती मिळताच बाजारपेठ पोलिसांनी कारवाईचा दणका दिला. त्यात सत्तर हजारांच्या गुटख्यासह सुमारे दीड लाख रुपये किमतीची रिक्षा ताब्यात घेतली. भुसावळ शहरात अनेक ठिकाणी खुलेआम गुटखा, बंदी असलेली सुगंधी तंबाखू विक्री केली जाते. हा गुटखा शहरात येतो कुठून, हा कळीचा प्रश्न ठरतो. गेल्या वर्षी पोलिसांनी गुटख्याची वाहतूक करणारे कंटेनर पकडले होते. दरम्यान शनिवारी जामनेर रस्त्यावर एका रिक्षातून रिक्षा क्रमांक एम एच एकोणावीस ए ई पन्नास चौऱ्याहत्तर या क्रमांकाच्या रिक्षातून गुटख्याची वाहतूक सुरू होती. याची कुणकुण लागताच बाजारपेठचे पोलीस निरीक्षक गजानन पडगण, उपनिरीक्षक मंगेश जाधव व पथकाने कारवाई करत सुमारे दोन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. रात्री उशिरापर्यंत पंचनामा आणि कैलास अग्रवाल तसेच रिक्षाचालक शकील अहमद यांच्याविरुद्ध बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती, असे पोलिसांचे.